दरवेळेला इथे हनुमान जयंतीला मोहोप्रे या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील दरवेळेला बैलगाडी शर्यतीचं भव्य भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं जातं. तर आपल्या बरोबर आता इथे आयोजक आहेत आणि बाकी सगळी ही पंच कमिटी आहे. त्याचबरोबर खांबे साहेब सुद्धा आपल्या सोबत आहेत आहेत आणि ते सुद्धा बरीच वर्ष या बैलगाडी कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. तर काय सांगाल याच्यात?
नमस्कार, माझं नाव सुरेश नथुराम पाटील. या मोहोप्रे गावामध्ये असे दिवे बरेचसे आम्ही कार्यक्रम करतो. जत्रा असली तरी एक चांगला कार्यक्रम आम्ही घाटावर आणतो आणि तमाशाचा ऑर्केस्ट्रा असे चांगले चांगले कार्यक्रम केलेले आहेत. मी बैलगाडी क्षेत्रामध्ये बराचसा जुना आहे. आमच्या मा माझ्या चार पिढ्या, आजोबा नारायण साहेब पाटील हे पहिले गाडी हाकलायचे, नंतर माझे चुलते जनार्दन बाबू पाटील यांनी गाडी हाकललेली आहे. त्याच्यानंतर मी, नंतर आता माझी मुलं गाडी हाकलतात. या क्षेत्रामध्ये जवळजवळ चाळीस वर्ष आहे मी. या अ, बैलगाडीच्या कमिटीमध्ये सुद्धा आहे आणि आम्हाला बैलगाडीचा जास्तीत जास्त आनंद आहे.
जे नवीन स्पर्धक आहेत या बैलगाडी कार्यक्षेत्रामध्ये, म्हणजे जे काय नवीन आता आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल संदेश तुम्ही?
जे नवीन अ, बैलगाडीवाले आहेत आणि जे बैलगाडीवाले जे ते कमिटीवाले आहेत त्यांना माझ्याकडून अशी शुभेच्छा आहे की आम्ही आता जवळजवळ मी पंचावन्न छप्पन वर्षाचा झालेला आहे. आता जो हा कारभार आहे तो त्यांनी हातात घ्यावा, परंतु हा कारभार हातात घेण्यावेळी सगळ्यांना बरोबर घेऊन जायचा आहे. कारण का आम्ही दोन तालुक्याची कमिटी आहे, पण जसा पूर्वीपासून कार्यक्रम करीत आलो तसाच कार्यक्रम असे मी त्यांना विनंती करतो.
ही बरीच वर्षाची परंपरा इथे बरीच वर्ष चालू आहे, तर त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही? गावकऱ्यांनी सुद्धा आजपर्यंत ही चालू ठेवले, त्याविषयी काय सांगाल?
सर्वप्रथम मी आजच्या हनुमान जयंती उत्सवानिमित्त सर्व आपल्या बैलगाडी प्रेमींना सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आणि ज- आजची जी स्पर्धा आहे हे गेली अनेक वर्ष, वीस वर्षापासून हे आपले मोहोप्रे ग्रामस्थ असतील आणि आपले आयोजक आपले सुरेश पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली ही स्पर्धा अतिशय उत्तमरित्या पार पाडली जाते. आज महाड पोलादपूर तालुक्यात अशी स्पर्धा चा- आहे की जे शासनाच्या नियमानुसार चालते. कुठल्याही शासनाच्या नियमाला वेगळं वळण न देता आज तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात जरी गेलात तरी महाड पोलादपूर तालुक्यासारखी शर्यत शासनाच्या नियमाच्या काटेकोरपणे कुठेही झालेली तुम्हाला दिसत नाही. आजही इथे दोन समोर तुमच्या अँब्युलन्स दिसत आहेत. आजही जे काही शासनाचे नियम आहेत त्यानुसारच ही शर्यत होते, ते पार पाडली जाते.
त्याप्रमाणे ती पार पडली.
आणि गेली एकोणीशे मला माहि- माझ्या माहितीप्रमाणे एकोणीशे ब्याऐंशी पासून जे आमचे पूर्वज आहेत किंवा आमचे आजोबा असतील, माझे वडील असतील किंवा माझ्या वडिलांबरोबरची ही टीम असेल, ही या क्षेत्रात माझे होते.
वडील सुद्धा तुमचे या क्षेत्रामध्ये होते.
आज गेली माझ्या माहितीप्रमाणे मी गेली चाळीस वर्ष इथं हा चाळीस वर्ष पूर्वीचा हा खेळ या महाड तालुक्यात चालू आहे.
चालू
आणि याच्या अगोदर हे जुने लोक ही शर्यत चांगल्या प्रकारे पार पाडतायत. आणि आजही ही म्हणजे जे आमचे वरिष्ठ असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही महाड पोलादपूर तालुका बैलगाडी स्पर्धा पंच कमिटीचे सर्व पदाधिकारी, सर्व गाडा मालक, चालक ही स्पर्धा कशी चांगली होईल यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहतो.
हे आपले पंच कमिटीचे अध्यक्ष आहेत बैलगाडी अं, शर्यत क्षेत्रामधले, तर काय सांगा?
हे बघा, शर्यत म्हटलं की हा हौशीचा खेळ आहे आणि तुम्हाला मी एक विशिष्ट हे वैशिष्ट्य सांगतो या गावाचं की आजही एवढ्या काय म्हणजे हनुमान जयंती असताना सुद्धा या गावाने एक ज- एक हे जपलेलं आहे, म्हणजे आपला जो लोककलेचा भाग आहे, शेतकऱ्यांचा जी परंपरा आहे, कला आहे, ती आणि वीस वर्षे जपलेली आहे.
परंपरा आहे.
तर मला सर्वात जास्त या ग्रामस्थांचा अभिमान वाटतो की आपली शेतकऱ्याची कला त्यांनी अजून पण जपली आणि ह्याच्या पुढे त्यांनी जपावी. आणि असल्या सर्व बैलगाडी स्पर्धक असतील, हौशी असतील, यांनी जे आम्हाला म्हणजे आता मी या कमिटीचा अध्यक्ष आहे, जसं अजूनपर्यंत या पाचच्या लोकांना सहकार्य केलं तसे आम्हाला आम्ही तरुण आहोत, आम्हाला काय सर्वच गोष्टी तशा अवगत नसतात, पण जे आमचे वरिष्ठ असतील, मार्गदर्शक असतील, त्यांना आम्हाला सल्ले द्यावे आणि त्या सल्ल्याचं आम्ही तंतोतंत पालन करणार आणि आम्हाला असंच त्यांनी सहकार्य करावं हीच मी सर्वांना अ, विनंती करतो. आणि आज अ, हे कार्यक्रम चांगला पार पडला आहे तर सर्वांचा अ, हे आभार मानतो.
आज हनुमान जयंती निमित्त मोहोप्रे येथे ज्या स्पर्धा आयोजित केल्या, खरोखर सव्वीस जानेवारी काचलं आणि हनुमान जयंती मोहोप्रे या दोन समीकरण आहेत. आणि मोहोप्रे ग्रामस्थांच्या इथे ज्या स्पर्धा होतात त्या अतिशय उल- मोठ्या जल्लोषात साजऱ्या होतात आणि त्या आजही जल- जल्लोषात पार पडलेल्या आहेत. मी पंच कमिटीच्या वतीने मोहोप्रे ग्रामस्थांच्या आणि सर्व आलेल्या स्पर्धकांचे ग्रामस्थांचे आभार मानतो. आणि हा आपली जे परंपरा परंपरेनुसार जो आपण का- कलेचा कार्यक्रम चालत आलो आहोत तो असाच चालू राहावा ही विनंती करतो आणि इथेच थांबतो.
आजच्या स्पर्धा चांगल्या प्रकारे इथे पार पडलेल्या आहेत, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन पंच कमिटीचं पहिल्यांदा. आणि या अशीच परंपरा वर्षानुवर्षे इथं चालत राहू दे. आणि ही आपली परंपरा जी शेतकऱ्यांनी आजपर्यंत जपून ठेवलेली आहे, हा एक शेतकऱ्याचा एक जिव्हाळ्याचा असा विषय आहे, म्हणजे फार मोठा आनंदाचा असा विषय आहे. कारण एक अ, रोजच्या दगदगीच्या जीवनातनं एक शेतकऱ्याला काहीतरी विरंगुळा या दृष्टिकोनातनं शेतकरी सदैव या बैलगाडी क्षेत्रामध्ये म्हणजे बघत असतो. तर
अ, झालं ना? तर मी मा- आमच्या पंच कमिटीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने तुम्ही जे आमचं जे आज शूटिंग काढलं आणि जे चॅनलला दाखवताय त्याबद्दल मी प्र- दोघांच्या पंच कमिटीच्या वतीने ग्रामस्थांचा तुमचा आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
आणि असं आम्हाला सहकार्य करत राहा.
एक सुप्रसिद्ध बैलगाडा मालक एक स्वप्नील शिंदे यांचा आज इथे पंच कमिटीच्या वतीने अ, सत्कार होत आहे, त्याबद्दल तुमचं सुरुवातीला अभिनंदन. खजिनदार यांचं आता स्वागत करण्यात येत आहे. ते शर्यत चांगली पार पाडलेली आहे तुमच्या मार्गाखाली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. धन्यवाद.
आमच्या या कमिटीमध्ये दोनच गावं असे आहेत, एक वरण आणि एक मोपरा, की दोन गावामध्ये जास्त गाड्या आहेत. मोपऱ्यामध्ये सुद्धा आठ दहा गाड्या आहेत आणि वरणमध्ये सुद्धा आठ दहा गाड्या आहेत. आणि जास्त जर श्रेय असेल त्या शर्यतीमध्ये तर ते आमचा मोपऱ्याचा आणि या वरणचा असतो. आज मी यांना सांगतो की आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या या कार्यक्रमाला शोभा आणलीत, त्याच्याबद्दल कमिटी आणि सर्व आलेले मंडळी आहेत गाडी शौकीन त्यांचा आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.